आज माझे 14 एप्रिल मोठा एक सण आमचे मागासवर्गीय बांधवांचा असते आणि ते अनेक वर्षापासून जे बाबासाहेबांना संविधान दिला देशाला आणि त्यांचे संविधानमुळं आपल्याला संरक्षण आहे. त्यांच्यामध्ये खूप सारा बदल भारतात कायद्यामुळं झालेला आहे. अनेक देश आपले कायद्यासारखा कोणत्या देशात कायदा नसन आणि सगळे लोकशाही त्यांनी प्रत्येक माणसाला लोकशाही आणून दिली. एक सामान्य माणसाला बी ते अधिकार आहे आणि एक मोठ्या माणसाला बी ते अधिकार आहे. त्याच्यामुळं त्यांची जयंती एक भारतात एक खूप मोठ्या उत्साहानं सगळे लोक मनवत असते. त्याच्यामुळं बाबासाहेबांच्या जयंतीमुळं मी मनापासून शिवसेना अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष वतीनं आणि शिवसेनाच्या वतीनं मनापासून मी ते जयंतीला शुभेच्छा देतो आणि वेगळे वेगळे कार्यक्रम आम्ही पण करत असतो जयंतीच्या माध्यमातून. त्यांना पण 14 एप्रिलसाठी मनापासून मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.